भाऊ, खरं तर भाजपच्या सगळ्या नगरसेवकांची आज बैठक झाली. सभागृह नेता, गटनेता निवडीसाठीची नावं सुचवण्याची ही बैठक होती. काय नेमकी चर्चा झाली, कशा पद्धतीने बैठक?
काही चर्चा झालेल्या आहेत त्या सार्वजनिक करायच्या नाहीत. त्यामुळं गटनेता निवडी संदर्भातली चर्चा झालेली आहे. ज्या पार्टीच्या सूचना आहेत त्या सन्माननीय सगळ्या नगरसेवकांनी नेत्यांना दिलेल्या आहेत आणि गटनेत्याची प्रक्रिया पुढे जाईल आता, काय अडचण नाही.
विरोधकांकडे जिथं 2-4 नगरसेवक आहेत त्यांना गटनेता निवडताना हरकत म्हणजे जास्त कसरत करावी लागणार नाही, कारण त्यांच्यातलाच एक होईल. पण तुमच्याकडे 87 नगरसेवक आहेत, अशामध्ये कसरत करावी लागत शकत असेल, काय
नाही, आमच्यावरून 87 मधला एक होईल ना, काय अडचण नाही.
कसरत करावी लागते त्यासाठी?
नाही, कसरत अजिबात करायचं काय कारण नाही. शेवटी एक आहे की या शहरातल्या जनतेनं आपला विश्वास टाकलेला आहे आणि आमच्याकडे खूप कॅपॅसिटी असणारे अनेक नगरसेवक आमच्याकडे आहे की जे शहराचं नेतृत्व करू शकतात. त्यामुळं अशा लोकांच्यामधून एकाची निवड तर करायला लागेल. त्या दृष्टीनं आम्ही प्रयत्न करू आणि सर्वोत्तम देण्याचा प्रयत्न करू.
महापौर म्हणून कशा चेहऱ्याला संधी मिळेल?
भाऊ पण 29
चेहरा नेमका कसा असेल महापौर?
महापौर म्हणून चेहरा असेल, सोलापूरचा नागरिक असेल, सोलापूरचा नगरसेवक असेल, आणि
भाऊ पण आज 29 महापालिकेच्या गटनिवडीच्या बाबतीत पाहायला गेलं तर पूर्ण झालेले आहे, तर सोलापूरला असा का वेळ लागतो?
काहीच वेळ लागला नाही. आजच बैठक घेतलेली आहे आणि बैठकीत आज बैठक झाली तर नेता अगोदर निवडायचा होता काय? बैठकच आज झालेली आहे आणि नेता निवडीला अजिबात वेळ लागणार नाही. नेता निवडीची प्रक्रिया ऑनगोईंग आहे, त्यामुळे चिंता करू नका. नेताही निवडला जाईल आणि महापौरही निवडला
भाऊ, खरं तर जिल्हा परिषदेच्या निवडणुका लागलेल्या आहेत, तर बार्शीमध्ये दोन्ही शिवसेना हे एकत्र येऊन निवडणूक लढत आहे, कशा पद्धतीने पाहता?
शिवसेना आहे, राष्ट्रवादी एकत्र आलेले आहे आणि त्यांचं नेतृत्व बार्शीचे आमदार आहेत शिवसेना दिलीप सोपल हे करतात.
त्याचबरोबर राष्ट्रवादी देखील एकत्र आलेली आहे बार्शीमध्ये आणि या सर्वांचं आव्हान भाजपला असणार आहे का?
जाईल. आता आपण पाहतो की भारतीय जनता पक्ष हा जिल्ह्यातला आणि राज्यातला सगळ्यात मजबूत पक्ष आहे आणि अनेक लोक, अनेक पक्ष ज्या त्या ठिकाणी अस्तित्वासाठी धडपड करतायत, तेव्हा आपले अस्तित्व टिकवण्यासाठी महायुती होते, युती आघाडी होते, या सगळ्या गोष्टी चालू राहतात. त्याच्यावरनं एक लक्षात येतं की भारतीय जनता पक्ष हा मजबूत पक्ष आहे आणि त्याचा पराभव करण्यासाठी सगळ्या पक्षांना एकत्रित यायला लागतं. हे आमच्या पक्षाचं मोठेपण आहे. त्यामुळे पुढं काय चालतंय, माझं म्हणणं आहे की महायुतीतल्या लोकांनी काही आचारसंहिता ठेवल्या पाहिजेत, महायुतीच्या बाहेर जाऊन काही तडजोडी करताना थोडा विचार केला पाहिजे आणि त्याची आवश्यकता वास्तविक पाहता आहे.
भाऊ, स्थानिक लेवलला युतीची घोषणा झाली शिवसेनेची, मात्र संजय राऊत म्हणतात हे अधिकृत नाही आहे.
आता ते काय युती झाली आणि राऊतांना काय अधिकृत वाटतं ते त्यांनाच विचारा, मी काय सांगणार.
पण मोहोळमध्ये पण असाच प्रयोग झालाय, भाजप विरोधात सर्व पक्षीय नेते एकत्र येत आले.
तुमच्या एक लक्षात आलं पाहिजे की ह्याला कारण काय असतं.
याला कारण एकच आहे की भारतीय जनता पक्ष हा मजबूत पक्ष आहे, तेव्हा त्याचा पराभव करणं हे एकट्याला, दोघाला, तिघाला शक्य नाही. तेव्हा पाच पाच जणांनी एकत्र येऊन पराभव करता येतो का याचा प्रयत्न ते करतील. पण मी सांगितलं की अनैसर्गिक युती कधीही असे अनैसर्गिक आघाड्या कधी लोक स्वीकारणार नाही. लोक भारतीय जनता पक्षासोबत राहतील आणि भारतीय जनता पक्षाची सत्ता येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये आपण बघाल की सोलापूर जिल्ह्याचा जिल्हा परिषदेचा अध्यक्ष हा भारतीय जनता पक्षाचा असेल.
भाऊ, वाशिममधील जे